मित्रांनो, तर हा गाडा आणला आम्ही, शेवग्याचा गाडा भरून परत एकदा शेळ्यांसाठी. इकडे शेळ्यांचं शेड आणि ही सकाळची वेळ आहे.
ए ए बाबा, कुठलं निघालाय?
तर अगोदर आम्ही सुका चारा भुसा वगैरे टाकला होता हरभऱ्याचा. तर आत्ता ह्यो गाडा आत आत ओढून शेळ्यांना हे टाकायचं. ही वैर इकडे हे आहेत शेळ्या. तर आता हे सगळे चारा खाण्यासाठी एकदम टपून बसलेत. मामा, हे आता टाकायचं ना?
टाकायचे आता लगेच.
बरं, तर बघा आता आम्ही शेळ्यांना हे चारा टाकल्याचा एक व्हिडिओ काढतो. तर सगळ्या शेळ्या चारा खायची वाट बघायलेत. आणि हे इकडं आहे गाडा. तर गव्हाणीची साईज मधला जो स्पेशल पॅसेज आहे तो बरोबर गाडा जाण्यासारखा असला पाहिजे. म्हणजे तुम्हाला शेळ्यांना वगैरे जर हे बघा, हा गाडा बरोबर मध्ये बसला आणि सगळे शेळीचे पिल्लं वगैरे याच्यावर तुटून पडले. तर मी आता याची गाठ सोडतो, कारण मी ह्याला दाव्यानं बांधलं आहे. हे आहे आमचं शिरोई बोकड चाळीस हजार रुपयाचं. तुमच्याकडे पण शिरोई नाही, ते बिटल बोकड आहे. तुमच्याकडे पण ते तेच असलं पाहिजे, कारण त्यांना वजन खूप वाढते पिल्लांचं. तर मला काय शेळ्या इकडे जाऊन देणार गाठ सोडायचे.
ए लागतो कशाला नेल्या?
टाकायचं नाही का?
इकडे बाहेर घे.
का
हे टाकायची कुठे टाकायची?
हे परत टाकायचे काय?
हा, हे पुन्हा पाणी टाकायचं पुढं.
बरोबर. मित्र, जरा दुपारी टाकायचं आहे, माझाच गोळ झाला. तर मी गाडा परत रिवर्स नेतोय.
टाकला गाडा.
हम्म
गाडा गाडा आहे टाकला.
कुठं लावू गाडा?
येऊ दे मला, येऊ दे मला.
काय तरी तटायले
तो तो
गवत.
बस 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 बस.
तरी कुठे टाकायची काय
कुठे टाकायचे
गवत?
आणखीन हे करायचे, हे असं करायचे बापू.
काय सगळ्या शेळ्या वाट बघायला की क्लीन करताय कप्पा? तर हे असं कप्पा क्लीन करता आला पाहिजे कॅरेटच्या ह्याने. तर ह्या सगळ्या गावरान शेळ्या आहेत, काही उस्मानाबादी आहेत तर काही देशी आहेत. थोडासा कप्पा इथं तुटला आहे, त्यामुळे शेळ्या पुढे पण चालले.
इकडे पण शेळ्या आहेत. तर मित्र, या चॅनलची सगळी माहिती ना मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकलो आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, किंवा तुम्हाला यूट्यूब खाली त्याच्या रिलेटेड व्हिडिओ सुचवेल किंवा तुम्हाला माहिती आहे त्या चॅनलवर जाऊन कसं क्लिक करायचं, तुम्हाला बाकीचे सगळे व्हिडिओ दिसतील. तर मी काय जास्त इन्फॉर्मेशन देत नाही, मी फक्त हे असं. आणि हे जे पुढचं बोकडं आहे फक्त पाच महिन्याचं आहे, तीस किलो भरतं आहे. चारशे रुपये सध्या दराने आम्ही देतो. कसं गेलं बघा हे. तर चला, आणि हे आहे बिटल बोकड.
बोकड्या बोकड्या.
ठीक आहे मित्र, तुमच्या काय डाऊट कमेंट असतील तर कमेंटमध्ये विचारा. Thank you, bye bye.